आज महाराष्ट्रामध्ये कळंब आगाराचे सच्चिदानंद पुरी वाहक हे गेल्या 5 दिवसापासून BSNLच्या टावरवर चढलेले आहेत. ST कामगारांसाठी ते आंदोलन करतायत. त्यांचा वैयक्तिक कुठला स्वार्थ नाही, परंतु महाराष्ट्रातल्या ST कामगारांचं भलं व्हावं, या कामगारांना सातवा वेतन लागू करावा, या मागणीसाठी एक कर्मचारी पूर्ण महाराष्ट्रभर आवाज उठवत आहे आणि उंचावर जाऊन बसतोय, भर पावसात ते आंदोलन करतायत. तर मी प्रमोद पोहरे, विदर्भ ST कामगार संघटना सरचिटणीस म्हणून त्यांच्या पाठीशी आहे. मी रात्री त्यांच्याशी संपर्क केला, त्यांना सांगितलं की स्वतःच्या जीवाची पहिले काळजी करा. 157 लोक या STमध्ये मृत्युमुखी पडले आहे, तुमच्यासुद्धा जीवाचं संरक्षण झालं पाहिजे. विभाग नियंत्रक चेतना खिलवाळकर यांना सकाळी संपर्क केला, त्यांना त्या आंदोलनाबद्दल विचारलं तर त्यांनी फोन कट केला. वास्तविक विभाग नियंत्रकांनी एक संघटना प्रमुख म्हणून त्यांना माहिती देणे फार गरजेचे आहे, परंतु त्यांनी ते माहिती दिली नाही. मी माधव कुसेकर साहेब, व्यवस्थापकीय संचालक MSRTC Mumbai यांना असं आवाहन करतो की एक कर्मचारी आपल्या जीवाचा रान करतो आहे, STच्यासाठी तो मागणी करतो आहे, कृपया तुम्ही जाऊन तुमचा प्रतिनिधी पाठवून त्याला टावरवरून खाली उतरवा, त्यांच्या मागण्या लक्षात घ्या. सर्व कर्मचारी हितासाठी तो झगडते आहे. आम्ही सर्व शेगाव आगारातील कर्मचारी संघटना विरहित, याच्यामध्ये संघटनेचं कुठलं राजकारण नाही, पण एक प्रमुख आहे म्हणून ST प्रशासनाला, शासनाला विनंती करतो की सदर सच्चिदानंद पुरी या कर्मचाऱ्याचं जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाची दखल घ्या, त्याची समज दूर करा, काहीतरी पॉझिटिव्ह प्रयत्न करा, अशी मी शासनाला, प्रशासनाला आवाहन करतो. अन्यथा आम्हाला सुद्धा ST कर्मचारी म्हणून याचा विचार करावा लागेल. याची शासनानं दखल घ्यावी, महामंडळानं दखल घ्यावी.